How to make money, पैसे कसे कमवायचे असा तुम्हाला प्रश्न पडतो का? पैसा तर हवा असतो, प्रत्येक गोष्टीसाठी पैसा हवा असतो, तो वाढवायचा असतो, वेल्थ क्रिएट करायची असते, फ्युचर घडवायचं असतं, फ्युचरसाठी सुद्धा पैसा हवा असतो. पण हा सगळा पैसा कसा येणार, कुठून येणार असा तुम्हाला प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पैसा कसा क्रिएट करायचा, how to make money, पैसे कसे तयार करायचे म्हणा किंवा कसे अट्रॅक्ट करायचे, कसे आपल्या जीवनात ते मिळवायचे, कसे ते आपल्या जीवनात आले पाहिजेत, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर, याचं सोल्युशन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी Smita Nirale, मी हॅपीनेस लाईफस्टाईल कोच आहे. पैसा कमवण्यासाठी सगळेजण जमेल तशी मेहनत करत असतात. त्याच्या काय स्ट्रॅटेजीज आहेत, पैसा काय केल्यामुळे येतो, येईल, हे सगळं ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती असतं. पेपरवर सगळं प्लॅनिंग असतं, पण ॲक्च्युली त्या गोष्टी इम्प्लिमेंट केल्या जातात का? तुम्हाला पैसे कमवण्यासाठी जे माहिती आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता का? त्या ॲक्शन्स तुम्ही घेऊ शकता का? याचा अर्थ असा आहे, या प्रश्नाचा अर्थ असा आहे की तुम्हाला पैसा कमवण्यासाठी काय केलं पाहिजे हे सगळं माहिती आहे, तुमच्याकडे तेवढे स्किल्स आहे, नॉलेज आहे, सगळे रिसोर्सेस आहेत, पण स्टील तुम्ही त्या ॲक्शन्स घेऊन पैसे जनरेट करू शकताय का? याचं उत्तर जर नाही असेल तर त्या नाही या उत्तराचं कारण काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? सगळ्या गोष्टी अवेलेबल असून सुद्धा तुम्ही जर पैसे जनरेट करू शकत नसाल तर त्याचं काय कारण आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आणि याचं कारण काय आहे हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला जो काही पैसा हवा असतो, आपण जो काही पैसा जनरेट करत असतो त्याच्यासाठी फक्त स्ट्रॅटेजीज किंवा फक्त स्किल्स, फक्त नॉलेज पुरेसं नसतं. त्याच्यासाठी आपला माइंडसेट तसा असणं जरुरी असतं. money जनरेशनमध्ये 80% भाग माइंडसेटचा असतो आणि 20% भाग स्ट्रॅटेजीजचा असतो. हे 80%चं इक्वेशन असतं. तुमच्याकडे खूप स्किल्स आहेत, खूप नॉलेज आहेत, सगळे रिसोर्सेस आहेत, तरीसुद्धा पैसे जनरेट होत नसतील, तुमच्याकडे पैसा येत नसेल तर चेक करा की तुमचा माइंडसेट काय आहे. म्हणजे तुमच्याकडे जे काही स्किल्स आहेत, जे काही नॉलेज आहे, त्यातून तुम्ही पैसा जनरेट करण्यासाठी तेवढे एफर्ट्स देऊ शकताय का? की तुम्हाला कंटाळा येतो, आळस येतो, कन्फ्युजन असतं, क्लॅरिटी नसते, किंवा एक गोष्ट करण्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट वाटत नाही, तुम्ही त्या गोष्टी परत परत चेंजेस करत राहता, असा तुमचा प्रॉब्लेम आहे का?
तुमचे जे काही स्किल्स आहेत ते वापरण्यामध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स नाही आहे असं आहे का? नक्की तुमच्या माइंडमध्ये काय आहे? तुमच्या माइंडमध्ये काय आहे त्या गोष्टी 80% मॅटर करतात तुमच्या money जनरेशनमध्ये. जर माइंडमध्ये क्लॅरिटी नसेल, कंटाळा येत असेल, आळस असेल, जे काम तुम्ही करताय त्याच्यामध्ये इंटरेस्ट नसेल, तुमच्यामध्ये ती एनर्जी नसेल, असं काही तुमच्या माइंडमध्ये असेल तर तुम्ही money जनरेट करू शकणार नाही. money जनरेशनमध्ये या सगळ्या गोष्टींचे ब्लॉकेजेस क्रिएट होत असतात आणि याच्यासाठीच 80% काम ऑलवेज माइंडसेटवर केलं पाहिजे. तुमचा money माइंडसेट काय आहे त्याच्यावर 80% काम केलं पाहिजे. मग 20% जे काम आहे ते अगदी इझिली एफर्टलेसली होईल आणि मग तुमच्या लाईफमध्ये अगदी इझिली एफर्टलेसली पैसा जनरेट होईल. मग हा जो माइंडसेट आहे ज्याचं 80% काम असतं money जनरेशनमध्ये, हा कसा चेंज करायचा, याच्यावर कसं काम करायचं? याच्यावर काम करण्यासाठी तुम्हाला आधी चेक करायला पाहिजे की तुमच्या माइंडमध्ये नक्की काय ब्लॉकेजेस आहेत. तुमच्या रिअल लाईफमध्ये money जनरेट न होण्यामागे काय कारणं आहेत, तुम्हाला काय असं वाटतं की का माझ्या लाईफमध्ये money येत नाही आहे, ही कारणं आधी तुम्ही एका पेपरवर लिहून घ्या. हाच तुमचा माइंडसेट आहे. या माइंडसेटमुळेच तुमच्या लाईफमध्ये money जनरेट होत नाही आहे. मग हा जो माइंडसेट आहे की ज्यामुळे आज money जनरेट होत नाही आहे, हा चेंज करायला हवा. हा जेव्हा चेंज होईल तेव्हा money तुमच्या लाईफमध्ये यायला लागेल. सेम माइंडसेटनी जर तुम्ही जास्त money यावा अशी अपेक्षा केली तर ते होणार नाही आहे. सेम माइंडसेटनी सेमच money चं अट्रॅक्शन होणार आहे, सेमच money जनरेट होणार आहे. किंवा काही कारणाने तो आला तर तो सस्टेन होणार नाही, तो कुठेतरी निघून जाईल, काहीतरी खर्च निघतील. याच्यासाठी ऑलवेज माइंडसेटवर काम करायला हवं. तुमचा जो माइंडसेट आहे हा 80% तुमच्या money जनरेशनमध्ये काम करत असतो. money जनरेशनमध्ये 80% वाटा माइंडसेटचा असतो आणि याच्यासाठी तुम्ही फर्स्ट ऑफ ऑल तुमच्या माइंडमध्ये काय आहे, काय ब्लॉकेजेस आहे, काय कारणं आहेत की ज्यामुळे तुम्हाला असं वाटतं की माझ्या लाईफमध्ये money येत नाही आहे, हे आधी एका पेपरवर लिहून घ्या आणि मग त्या एकेका कारणासाठी तुम्ही hooponopono prayer chanting करा. जेव्हा तुम्ही hooponopono prayer chant कराल तेव्हा तुमच्या माइंडमधलं ते जे कारण आहे, ती जी निगेटिव्हिटी आहे, तो जो ब्लॉक आहे हा क्लिअर व्हायला लागेल आणि तुमचा माइंडसेट पॉझिटिव्ह व्हायला लागेल. तुम्हाला जर तुमचा माइंडसेट आणखी फास्ट चेंज करायचा असेल, तुमचा money माइंडसेट पॉझिटिव्ह करायचा असेल, त्याच्यातले डीपर लेवलवर जे काही money ब्लॉक्स आहेत हे ओळखून ते क्लिअर करायचे असतील तर रविवारी संध्याकाळी 7 वाजता money मास्टर माइंड हा एक फ्री वेबिनार होत असतो.
हा खूपच पॉवरफुल वेबिनार आहे, लाईफ ट्रान्सफॉर्मिंग वेबिनार आहे. तर हा वेबिनार तुम्ही अटेंड करा आणि तुमचे ॲक्च्युअल money ब्लॉक्स कुठे आहेत आणि ते कसे रिलीज करायचे, ते कसे चेंज करायचे, पॉझिटिव्ह money माइंडसेट कसा डेव्हलप करायचा आणि आपली फायनान्शियल कंडिशन कशी इम्प्रूव्ह करायची याच्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर आत्ताच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा आणि हा वेबिनार नक्की अटेंड करा. तर how to make money या प्रश्नाचं उत्तर तुमच्या लक्षात आलं असेल. आपल्या जीवनात पैसा कसा जनरेट करायचा, कसा अट्रॅक्ट करायचा, तो कसा वाढवायचा याचं उत्तर आपल्या माइंडसेटमध्ये असतं. आपला money माइंडसेट काय आहे याच्यावरच आपली फायनान्शियल कंडिशन अवलंबून असते. कितीही मेहनत केली तरी money जनरेट होत नसतो किंवा तो टिकत नसतो किंवा तो मल्टिप्लाय होत नसतो. मेहनत करणं हा एक भाग झाला, 20% हा भाग झाला, पण 80% काम आपल्या money माइंडसेटचं असतं. So always work on your money mindset. आणि याच्यासाठी hooponopono prayer regularly chant करा आणि आमचा फ्री मनी मास्टर हा वेबिनारसुद्धा अटेंड करा. I hope आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला money जनरेशन कसा करायचा याच्याबद्दल काही व्हॅल्यू मिळाली असेल, काही इन्फॉर्मेशन मिळाली असेल, ही तुम्ही नक्की इम्प्लिमेंट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा या व्हिडिओला शेअर करा, त्यांनासुद्धा money प्रॉब्लेम्समधून बाहेर येण्यासाठी, लाईफमध्ये money जनरेट करण्यासाठी याचा फायदा होईल आणि त्यांच्यामुळे तुम्हाला ब्लेसिंग्स मिळतील. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओजचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.